नमस्कार. निरोगी आरोग्यासाठी आज आपण काही किचन टिप्स पाहणार आहोत. 1. हिरव्या भाज्या खाल्ल्याने ॲनिमिया होणार नाही. 2. खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. 3. आपण काळे असो, गोरे असो, सावळे असो किंवा कितीही वय असो, सुंदर नसो किंवा असो, चेहऱ्यावर तेज राहण्यासाठी एक विलायची पाण्यात टाका, त्यातच खडीसाखर टाका, हे रात्रभर झाकून तसेच ठेवा, सकाळी प्यावे. सकाळी रिकाम्या पोटी घ्या. हा उपाय 40 दिवस करून बघा, 100% फरक पडेल. 4. कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, चविष्ट होते. 5. कुठल्याही भाजीला तरी आणण्यासाठी गॅस मंद ठेवावा, त्यामुळे रंग आणि तर्री छान येते. 6. भाकरीचे पीठ जुने झाल्यावर भाकरी येत नाही तर पीठ मळताना गरम पाणी वापरा. 7. मासे खाताना काटा घशात अडकल्यास 1-2 केळी खावीत. 8. मसाले भात बनवताना लिंबाचा रस टाका, भात मोकळा होतो. 9. केस पांढरे होत असतील, केस गळत असतील, कोंडा झाला असेल तर घरच्या घरी तेल बनवण्यासाठी 400 ग्रॅम तिळाचे तेल घ्यायचे, ते गरम करायला ठेवा. त्यामध्ये 2 कांदे बारीक कट केलेले, कलोंजी, मेथी दाणे, जवस प्रत्येकी 2 चमचे आणि थोडा कढीपत्ता टाकून तेल अर्धे होईपर्यंत मंद गॅसवर उकळून घ्या. थंड झाल्यावर स्टोअर करा. तुमच्या केसामधील अनेक समस्या दूर होतील. 10. 2 संत्र्यांची साल उन्हात वाळवून त्याची पावडर बनवा आणि त्यासोबत मुलतानी माती, बेसन पीठ, गुलाबजल मिक्स करून चेहऱ्यावर 15 मिनिट लावून ठेवा. चेहरा धुवा. असे आठवड्यातून 2 वेळा केल्याने चेहरा उजळतो व चमकदार बनतो. 11. तुरटीच्या पाण्याने डोके धुतल्यास डोक्यातील उवाचा नायनाट होतो. 12. अळूचे पान खाल्ल्याने कॅन्सर आणि हृदयरोगापासून बचाव होतो आणि स्नायू बळकट होतात. 13. तुमचे शरीर खूप बारीक असेल तर रात्री दुधात 2 चमचे मध मिक्स करून प्यावे. असे केल्याने तुमचे वजन वाढू लागेल. 14. पायांना मुंग्या येण्याची समस्या असेल तर शरीराला जीवनसत्व बीची पातळी वाढवणे आवश्यक आहे. म्हणून आहारात अंडी, चीज, दूध, मासे या पदार्थांचा समावेश करावा. त्यापासून B12 मिळते. 15. गुडघेदुखीपासून फुटाण्याची डाळ मिक्सरला बारीक करून त्यात 1 ग्लास दूध, खजूर, थोडासा गूळ टाकून मिक्सरला बारीक करून त्याचा शेक बनवा. असे 15 दिवस घेतल्याने अशक्तपणा, गुडघेदुखीमध्ये तुम्हाला आराम मिळेल. 16. मूळव्याधाची समस्या होत असेल तर रात्री 11 मनुके पाण्यात भिजत ठेवा. सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी खावेत. असे केल्याने मूळव्याधपासून आराम मिळेल. 17. वजन कमी करण्यासाठी जिरे, ओवा, जवस, बडीशेप समप्रमाणात भाजून एकत्र पावडर करा. सकाळी उपाशीपोटी कोमट पाण्यामध्ये प्या. याने हळूहळू शरीरावरील चरबी कमी झालेली तुम्हाला जाणवेल. 18. प्रवासात उलटी होऊ नये म्हणून आवळा कँडी किंवा आलेपाक चघळल्याने उलटी मळमळ थांबते. 19. नाक सतत वाहत असेल तर वाफ घ्या, तसेच दिवसभरात कोमट पाणी प्या, यांनी नाक वाहण्याची समस्या कमी होते. 20. तोंडाला वारंवार फोड येत असतील तर दहीचे सेवन करा. दह्यामध्ये कूलिंग इफेक्ट असतो, जो पोटाची जळजळ कमी करतो आणि झोपताना त्या जागेवर खोबरेल तेलाचा वापर करा, याने फोड नाहीसे होतात. 21. मूळव्याधाची समस्या असेल तर रोज सकाळी रिकाम्या पोटी कोमट दुधात 1 चमचा तूप मिसळून त्याचे सेवन करा, याने बद्धकोष्ठता आणि मूळव्याधीपासून आराम मिळेल. 22. मधल्या वेळेच्या भुकेसाठी भाजलेले चणे खायला हवेत. यामध्ये लो फॅट असल्यामुळे वजन नियंत्रणात राहते. यामध्ये फायबर चांगल्या प्रमाणात असते. दीर्घकाळ पोट भरलेले राहते आणि स्नायूंच्या बळकटीसाठी मदत करते. 23. हिरव्या भाज्या खाल्ल्याने ॲनिमिया होत नाही. 24. रोज नारळ पाणी आणि लिंबू पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात. 25. उकडलेले हरभरे सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने तुमची स्मरणशक्ती कधीही कमकुवत होत नाही. 26. दररोज संत्री खाल्ल्याने रंग साफ होण्यास मदत होते आणि गर्भवती महिलांनी संत्र्याचे सेवन करावे. यामुळे जन्माला येणार या मुलाचा रंग निखळण्यास मदत होते. 27. ज्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे त्यांनी नारळ पाणी प्यायला पाहिजे. 28. वारंवार आजारी पडत असाल तर रोज सकाळी रिकामे पोटी जिरा पाणी पिणे खूप फायदेशीर आहे. त्यामध्ये तांबे, लोह, antioxidant, vitamin E, vitamin C, जास्त पोटॅशियम असतात. या पाण्याचे नियमित सेवन केल्यास रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. 29. जे लोक म्हशीचे कच्चे दूध पितात त्यांना कंबरदुखीचा त्रास होत नाही. 30. ज्यांचे वजन वाढत नसेल त्यांनी रोज तूप लावून गव्हाची चपाती खाल्ल्यामुळे वजन वाढते. 31. कलिंगडचे नियमित सेवन करा, त्यामुळे किडनी स्टोन होत नाही. 32. केस गळती होत असेल तर लिंबूचे साल 1 चमचा तूप टाकून मिक्सरला बारीक करा आणि तो लेप केसांना लावा. 10 मिनिटानंतर केस धुवा, याने फरक जाणवेल. 33. उभे राहून पाणी प्यायल्याने गुडघेदुखीचा त्रास होतो. 34. आवळा रोगप्रतिकारशक्ती वाढवतो आणि तारुण्य टिकवण्यासाठीही खूप मदत करतो. त्यासाठी आवळा किंवा आवळ्याचे लोणचे जरूर खावे. 35. नारळाच्या पाण्यात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत. तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन सी असते. 36. लसणाच्या 1 ते 2 पाकळ्या खाल्ल्याने पोट साफ होते आणि रक्त पातळ राहते.
37. जर तुमची हाडे, गुडघे, कंबर दुखत असेल तर आहारात तीळ खावे. 38. फरशी पुसताना खडे मीठ टाकून पुसावे, यामुळे किडे आणि माशापासून सुटका होते. 39. खजूर मिसळून म्हशीचे दूध पिल्याने तुमची उंची लवकर वाढते. 40. रात्री शांत झोप येत नसेल तर रोज रात्री झोपताना पायांना खोबरेल तेलाने मसाज करावा. 41. जर सतत तुम्हाला चक्कर येत असेल तर काळे मीठ टाकून पाणी प्यावे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी किचन टिप्सबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.